डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या वतीने खाजगी संस्थेतील बँकांमध्ये काम करणाऱ्या एजंटवर तात्काळ गुन्हे नोंद करण्याची पाचगणी पोलिसांकडे मागणी. Bandhan bank, Bajaj finance, Chaitanya bank, Axis bank, Buldhana bank, HDFC bank, Bharat bank इत्यादी खाजगी संस्थेमध्ये काम करणारे एजंट सर्वसामान्य महिला पुरुष यांच्या आत्मसन्मानाला ठेच पोहोचेल असे बेताल वक्तव्य करतात. भारतीय रिझर्व्ह बँक यांनी या असणाऱ्या खाजगी बँकांना नियम अटी घालून मार्केटमध्ये काम करण्यासाठी परवाना दिलेला असताना तरी देखील या बँकेतील एजंट्स घालून दिल्याने मला बगल देऊन माता भगिनींशी घाणेरडे वक्तव्य करून त्यांना नाहक त्रास देतात. त्या एजंटच्या त्रासामुळे कुटुंबीय भयभीत वातावरणात जगत आहेत. संबंधित कुटुंबांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले जात आहे. याबाबतीत डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने पाचगणी पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले.
आज पाचगणी येथील असणारा, भीमनगर येथील असणारा आज आमच्या माता भगिनी यांचा असणारा आत्मसन्मानाला ठेच पोहोचेल असा विषय डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या पक्षाकडे आलेला आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांनी काय असणारे वित्तीय संस्था, काय खाजगी कंपनी यांना चाकोरीत राहून संबंधित असणाऱ्या ग्राहकांशी व्यवस्थित बोलून कर्जाचं वितरण केल्यानंतर त्यांच्याकडून कर्ज जे काय रिझर्व्ह बँकेने काय त्यांना नियम अटी दिलेले आहेत त्या पद्धतीने घ्यायचं आहे. पण आमच्या असणाऱ्या माता भगिनींनी भाग भांडवल म्हणून Bandhan bank, Chaitanya bank, HDFC bank, Gramin पुट्टा, बजाज finance अशा असणाऱ्या ॲक्सिस बँक अशा असणाऱ्या अनेक बँकेकडून भाग भांडवल म्हणून 10,000 ते 30,000 रुपये असं आपण कर्ज घेतलेलं आहे. पण वास्तविक पाहता पाचगणी महाबळेश्वर हे पर्यटनावरती अवलंबून असतं. इथला असणारा धंदा हा कायमस्वरूपी कंटिन्यू नसतो. कधी कधी धंदा आमच्याकडे कमी असतो. त्यामुळे इथले असणारे जे फायनान्स एजंट लोक आहेत डुकराच्या अवलादीचे, ते आमच्या असणाऱ्या माता भगिनींच्या घरात जोपर्यंत पैसे घेत नाही तोपर्यंत घरातनं जात नाहीत. त्यांना अर्वाच्य भाषेत दम देतात, त्यांच्याकडे एकटक पाहतात, तुम्ही काही पण करा, गहाण राहा, कुठे जावा, चोरी करा असं म्हणून त्यांच्याकडून बळजबरीने पैसे घेऊन जातात. वेळ प्रसंगी त्यांच्याकडे पैसा नसला तर त्यांच्याकडे असणारे किमतीचे मोबाईल घेऊन जातात. या असणाऱ्या एजंटवरती कायदेशीररित्या पोलीस प्रशासनाने कारवाई करावी म्हणून आम्ही आज सर्व माता भगिनींसंग प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते इथं आलेलो आहे. आम्हाला पोलीस प्रशासन असणारे पवार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की संबंधित असणाऱ्या एजंटला आम्ही बोलवून घेऊ, संबंधित असणाऱ्या आपल्या माता भगिनी यांच्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल करता येईल अशा पद्धतीने आपण तरतूद करूया. माझी एवढीच विनंती आहे की पाचगणी पाचगणी पंचक्रोशीतील महिलांना संबंधित असणाऱ्या एजंटने तुमच्याशी जर वाईट वर्तणूक केली, थेट पोलीस प्रशासनाशी आपण संपर्क करावा आणि हे नालायक एजंट लोकांना धडा शिकवावा, एवढंच मी बोलतो आणि इथंच थांबतो.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.